संवाद Pune आणि कावरे आईस्क्रीमच्या वतीने सव्वीसाव्या विश्व बालचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन विजय चित्रपटगृहात पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्या हस्ते झाले. संवाद Pune आणि कावरे आईस्क्रीमच्या वतीने सव्वीसाव्या विश्व बालचित्रपट महोत्सवाचे उद्घाटन विजय चित्रपटगृहात पुण्याचे महापौर प्रशांत जगताप यांच्या हस्ते झाले. यावेळी चित्रपट अभिनेत्री भार्गवी चिरमुले, स्थायी समितीचे अध्यक्ष बाळासाहेब बोडके, बालकलाकार मिहीर सोनी, साक्षी तिसगावकर, कावरे आईस्क्रीमचे राजू शेठ कावरे, निकिता मोघे, दिलीप निकम, सूर्यकांत निकम, चैतन्य बोरकर आदी उपस्थित होते. महापौर प्रशांत जगताप यांनी मुलांच्या कार्यक्रमासाठी पुण्यातील महानगरपालिकेचे नाट्यगृह मुलांच्या सुट्टीच्या दिवशी उपलब्ध करून दिले जातील असं यावेळी सांगितलं. तसेच महानगरपालिकेच्या वतीने बालचित्रपट महोत्सवाचे आयोजन केले जाईल असं जाहीर केलं. यावेळी प्रशांत जगताप यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
प्रथम तुमचे महाजनजी, कावरेजी, निकमजी, तुमचं मनपू मनपूर्वक अभिनंदन. दिवस आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत आहोत, पण हे करत असताना नवीन जुन्या चित्रपटांचे आपण त्या ठिकाणी कॉम्बिनेशन केलेलं आहे. आपल्याला म्हणजे श्यामची आई आमच्या समोरची जी पिढी आहे, म्हणजे माझ्या वडिलांच्या काळातली पिढी, त्याच्यानंतर आमची आता समोरची पिढी, आम्ही पालक म्हणून जास्त वावरतो, आमच्या पिढीला सुद्धा जे चित्रपट भावले, श्यामची आई असेल, बाल शिवाजी असेल, हे चित्रपट तुम्ही दाखवताय, नवीन पण दाखवतायत. त्या निमित्ताने ब्लॅक अँड व्हाईटचा जमाना काय होता हे या मुलांना कळेल. त्या त्या त्यावेळेसच्या कलाकारांची अभिनयाची त्यावेळेसची स्टाईल आणि आजची याच्यामध्ये कुठेतरी कंपॅरिझन होईल. एखादा मुलगा जर त्या पालकांनी ठरवलं की सातही दिवस त्याला पाठवायचं आणि नवीन जुने दोन्ही चित्रपट पाहायचे, तर निश्चित त्याला त्याच्यामधून अनुभव चांगला मिळेल असं मला या ठिकाणी नमूद करूशी वाटतं. त्याच्यामुळे तुमच्या उपक्रमाला माझ्या ठिकाणी सुरुवात परत म्हणजे जे आमच्या ताब्यात आज आहे ते नाट्यगृहांच्या संदर्भामध्ये शनिवार रविवार ज्यावेळेस मुलांना सुट्टी असेल कॉन्व्हेंटच्या किंवा आपल्या मराठी मीडियमच्या, त्यासाठी शनिवार रविवारचा सकाळचा स्लॉट तुमच्या बाल नाट्यांसाठी कसा ठेवता येईल मी त्या संदर्भात निश्चित प्रयत्न करतो.
भार्गवी चिरमुले हिने मला माझ्या लहानपणीची आठवण झाली असं सांगितलं. चित्रपटाबरोबर आईस्क्रीम पण मोफत मिळत आहे याचा मला खूप आनंद होतोय असं तिने यावेळी म्हटलं. या बालचित्रपट महोत्सवात बाल शिवाजी हा चित्रपट उद्घाटनाला दाखवण्यात आला. एकवीस एप्रिल तारखेपर्यंत हा महोत्सव सुरू राहणार आहे. रोज सकाळी साडेदहा वाजता चित्रपट दाखवले जाणार आहेत. यामध्ये दमलेल्या बाबाची कहाणी, सिंड्रेला, वेल इन भाल्या, श्यामची आई, भिडू, श्यामची शाळा हे बालचित्रपट दाखवण्यात येणार आहेत. तसेच मोफत आईस्क्रीम दिले जाणार आहे.
महोत्सवाला शुभेच्छा देताना एक खूप मनापासून सांगावंसं वाटतं की या बाल चित्रपट महोत्सवाला आम्हाला एवढ्या मोठ्या माणसांना बोलवलं त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. आणि ज्या संख्येने उपस्थित राहता बालचित्रपट बघताना आपल्यालाही तितकीच मजा येते, आपण मोठे हो किंवा लहान हो. आणि सगळ्यात छान वाटतं म्हणजे आपल्याला आईस्क्रीम मिळणार आहे, म्हणजे आईकडे मागावं लागणार नाही, ते फ्री मिळणार आहे, आईकडे हट्ट नाही, आईचं नाही म्हणणं नाही. हा उत्साह लहानपणी काय होत आहे कदाचित आमच्या पिढीतल्या लोकांना माहिती आहे, कारण आपण आता हट्ट पुरवतो. पूर्वी आपले आई वडील हट्ट पुरवायचे नाहीत, कारण फॅमिलीज खूप मोठ्या होत्या, बजेट असायचं. आता आपण आपल्या मुलांसाठी तसं बजेट ठेवतो, आपण आपल्या मुलांचे प्रत्येक हट्ट पुरवतो आणि मग घरनंच काहीतरी खाऊ आणणं. आणि पूर्वीच्या काळी थिएटर आणि आईस्क्रीम हे आपलं एक
प्रतिनिधी रोहन गवळी, Jeevan News, Pune.